तोंडात बंदुकीची नळी घातली तरी कलमा म्हणणार नाही, भारत माता की जय हे शेवटचे शब्द असतील, नवनीत राणा. तोंडात बंदुकीची नळी लावली तरी कलमा म्हणणार नाही, भारत माता की जय हे शेवटचे शब्द असतील, असे वक्तव्य भाजप नेते आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी केलं आहे. तुम्ही एका भारतीयाचा जीव घेतलात तर मोदी हजार जीव घेईपर्यंत शांत बसणार नाहीत, असंही त्यांनी म्हटलं. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे निर्दोष भारतीय नागरिकांना धर्म विचारून त्यांची हत्या पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून करण्यात आली होती. यानंतर भारताच्या तीनही सैन्य दलाच्या जवानांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट केले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि अमरावती शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत भाजपच्या नेत्या नवनीत राणा सहभागी झाल्या होत्या. ही रॅली राजकमल चौक येथून सुरू होऊन गांधी चौक, जवाहर गेट आणि पुढे जयस्तंभ चौक येथे आली. यानंतर महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी नवनीत राणा यांनी भाषण करताना म्हटले की पाकिस्तान को मालूम होना चाहिए, भारत पाकिस्तान का बाप है और बाप रहेगा. मी देखील एका माजी सैनिकाची मुलगी आहे. काही लोक पहलगामवरून घरी एसीत बसून दुःख व्यक्त करत होते. दहशतवाद्यांनी विचारले की तुम्ही हिंदू आहे की मुसलमान? मुसलमान आहे तर कलमा पढा. आम्ही या देशासाठी आमचं रक्त देऊ पण कलमा वाचणार नाही. जय श्रीरामचा नारा देऊ. तोंडात बंदुकीची नळी लावली तरी आम्ही कलमा म्हणणार नाही. फक्त भारत माता की जय हाच नारा आमच्या तोंडून निघेल, असे ते म्हणाल्या.
पाकिस्तान को पता होना चाहिए कि हिंदुस्तान पाकिस्तान का बाप था, बाप है और बाप रहेगा. तेव्हा त्यांनी धर्म विचारून गोळ्या मारल्या, तो सगळ्यात खराब क्षण या हिंदुस्थानसाठी होता. तर या हिंदुस्थानमध्ये फक्त दोनच जात जे त्यांनी विचारले की कलमा वाचा आणि दुसरं विचारलं की तुम्ही हिंदू आहे की तुम्ही मुसलमान आहे. जर तुम्ही मुस्लिम आहे तर कलमा वाचा. अरे शेवटचं रक्त देऊ या देशासाठी, पर कलमा कधी आयुष्यात वाचणार नाही. आणि जय श्री रामचा नारा घेऊन, जय श्री रामचा नारा घेऊन, अरे शेवटची बंदुकी जरी इथे ठेवली तर तोंडात फक्त भारत माता की जय, फक्त भारत माता की जय, फक्त भारत माता की जय. शेवटचा श्वास निघाला तरी हेच शब्द आमच्या तोंडात राहील.
Bureau report, S B N Marathi.